नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पीएम किसान योजनेबद्दलची एक सगळ्यात मोठी किंवा एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन योजनांची माहिती की ज्यांच्या माध्यमातून आपण आपला किंवा आपल्या गावाचा या ठिकाणी विकास करून घेऊ शकतो, तर त्यांची माहिती आपल्याला सगळ्यात अगोदर मिळेल. चला तर बघूया. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून पीएम किसान योजनेच्या नवीन gr बद्दल विचारणा केली जाते, जिथे तिथे आपण बघत आहोत. पीएम किसान योजनेच्या अंतर्गत नवीन काही gr आलेला आहे का, शेतकऱ्यांना नवीन खाती खोलावी लागणार का, असे काही निरर्थक किंवा भाबडे आपल्या शेतकरी बांधवांचे प्रश्न होते आणि त्या संदर्भातले आपण उत्तर घेऊन आलेलो आहोत. आणि याच पार्श्वभूमीवरती पीएम किसान योजना नवीन gr आलेला आहे आणि तो gr काय आहे त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये मानधन देणारी योजनेची अंमलबजावणी करत असताना महसूल विभागाच्या माध्यमातून, ग्राम विकास विभागाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून केली जात होती आणि हीच आता अंमलबजावणी कृषी विभागाकडे देण्यात आलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती प्रत्येक जिल्ह्यामध्ये कृषी अधीक्षकाच्या नावे अकाउंट खोलण्यासाठी या GRच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्यामुळे या योजनेची अंमलबजावणी करत असताना प्रशासकीय खर्चाची जी तरतूद आहे ती तरतूद खात्यात करता येणार आहे. त्यासाठीच प्रत्येक जिल्ह्यासाठी अर्थात राज्यातील 34 जिल्ह्यांसाठी 34 खाती आणि एक सेंट्रलाइज्ड राज्यासाठी एक खातं या GRच्या माध्यमातून खोलण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील हा 17 मे 2024चा gr आपण या ठिकाणी पाहू शकता. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी बँक खाते उघडण्यास मान्यता देण्याबाबत दिनांक 17 मे 2024चा gr आहे. प्रस्तावनेमध्ये काय सांगितलेलं आहे, शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना संदर्भ क्रमांकानुसार सुरू केली होती. सदर योजनेसाठी केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या सविस्तर मार्गदर्शक सूचनांनुसार आयुक्त यांच्या स्तरावर महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेच्या धर्तीवर एक व सदर योजनेसाठी राज्य स्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या प्रकल्प नियंत्रक कक्षच्या खर्चासाठी अशी दोन स्वतंत्र बचत खाती Central Bank of India Pune या बँकेमध्ये उघडली आहेत आणि त्या संदर्भातला हा gr आहे. त्याचबरोबर यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की 10 अन्वये सदर योजनेअंतर्गत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाकरिता जिल्हा स्तरावर योजनेच्या प्रशासकीय निधीसाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणे 34 जिल्ह्यांसाठी 34 बचत खाती आणि आयुक्त कृषी यांच्या स्तरावर सदर योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्यांकडील परतावा रक्कम जमा करण्यासाठी एक स्वतंत्र बचत खातं उघडण्याचा प्रस्ताव शासनास सादर केला होता आणि त्यालाच मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जो काही आपला संभ्रम होता की नवीन GR नुसार प्रत्येक शेतकऱ्याला की जे लाभ घेतात पीएम किसान योजनेचा त्यांच्यासाठी प्रत्येकाला एक नवीन खातं उघडावं लागणार असा जो काही संभ्रम होता तर तो या ठिकाणी संपुष्टात येतो. कारण या ठिकाणी जी काही बचत खाती आहेत तर ती जिल्ह्यावाईज राहणार आहे. आपली जी बचत खाती आहेत तीच आपल्याला समोर चालू ठेवायची आहेत. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाकरता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या नावे जिल्हा स्तरावर सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी एक, याप्रमाणे 34 जिल्ह्यांसाठी 34 बचत खाती उघडण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि त्या संदर्भातला हा GR आहे. प्रत्येक शेतकरी बांधवांनी किंवा ज्या शेतकऱ्यांना संभ्रम होता की नवीन खाती उघडावी लागणार का, तर त्यावरचं उत्तर आहे की आपल्याला उघडायची गरज नाहीये. जी 34 उघडायची आहेत तर ती जिल्ह्यांवाईज उघडायची आहेत. आपल्याला जे खातं आपलं आहे तर त्याच खात्यामध्ये आपल्याला जर अगोदर PM किसानचे पैसे येत असतील तर आताही येत राहतील. तर अशा पद्धतीचं एक नवीन अपडेट होतं, नवीन GR होता जो की आपण बघितला. माहिती आवडला असेल तर मग व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.